मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत गडचिरोली जिल्ह्यातल्या खनिज आणि औद्योगिक गौण खनिजाच्या व्यवस्थापनासाठी गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. नोंदणीकृत वाहनाची वयोमर्यादा संपल्यानंतर स्वेच्छेनं हे वाहन भंगारात काढणाऱ्यांना सुधारित करसवलत लागू करण्याचा निर्णय देखील बैठकीत घेण्यात आला. वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वे मार्गासाठी एक हजार आठशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या सुधारित खर्चाला मान्यता देण्यात आली. यातला पन्नास टक्के वाटा राज्य सरकार उचलणार आहे. ई-बाईक टॅक्सीला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. परिवहन विभागानं मांडलेल्या या प्रस्तावाला मान्यता देण्यात आल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं. ई वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी केवळ कव्हर असलेल्या ई बाईकलाच परवानगी दिल्याचं त्यांनी सांगितलं. या सेवेला पंधरा किलोमीटर अंतराची मर्यादा असणार असून यामुळे महामुंबई क्षेत्रात किमान दहा हजार आणि महाराष्ट्रात किमान वीस हजार रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं.